नमस्कार मित्रांनो, sharemarket successमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे की dividend काय असतो. हा टॉपिक निवडण्यामागचं रिझन असं आहे की भरपूर लोकांना डिव्हिडंडबद्दल किंवा बाकीच्या गोष्टींबद्दल थोडेसे गैरसमज आहेत किंवा काही गोष्टी माहिती नाही आहेत. त्यासाठी हा आपला आपला आजचा हा व्हिडिओ आहे आणि यामध्ये मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगणार आहे की dividend कधी मिळतो किंवा काही कंपन्या dividend देतच नाहीत, मग त्या का नाहीत देत किंवा त्याच्यामागे रिझन कसं आहे, त्याचबरोबर हाय dividend पेईंग कंपन्या कशा असतात किंवा त्या काय करतात. त्याचबरोबर तुम्हाला माहिती पाहिजे की आपण ज्या कंपनीमध्ये गुंतवणूक केलेली आहे ती कंपनी dividend देते तर किती देते, कारण की हा डिव्हिडंडला मराठीमध्ये लाभांश म्हणतात. म्हणजे आपल्याला या ठिकाणी किती लाभ होणार आहे एखाद्या कंपनीमध्ये, म्हणजे जर एखाद्या कंपनीमध्ये आपण जर गुंतवणूक केली तर dividend पण हे एक पॅसिव्ह इन्कम आहे. ॲक्च्युली भरपूर लोकांना माहिती नसेल. जसं आपण सपोज एखादी प्रॉपर्टी परचेस केली तर प्रॉपर्टीमध्ये कसं आहे की रेंट वगैरे जो येतो ते ॲक्च्युली आपल्यासाठी काय असतं तर डायरेक्टली एक प्रकारे पॅसिव्ह इन्कम असतो, भाडं वगैरे जे येतं आपल्याला. तसंच शेअर्समध्ये dividend हे 3 ते 5% साधारणपणे एक dividend येतो. आता भरपूर लोकांचं म्हणणं असतं की हा खूप कमी आहे. ॲक्च्युली तुम्हाला एक रियालिटी सांगतो की प्रॉपर्टीमध्येही आपल्याला सर्वसाधारणपणे 3% to 5%च ॲक्च्युली आपल्याला ॲन्युअली इन्कम होत असतो रेंटमध्ये वगैरे. आता सध्याच आता एक एक्झाम्पल जर घ्यायचं म्हटलं तर माझा एक मित्र आहे, त्याने साधारणपणे 66 लाखाचा फ्लॅट आहे त्याचा. आता इथेच पुण्यामध्येच त्यानं फ्लॅट घेतलेला आहे. 66 लॅक त्याच्या फ्लॅटची प्राईज आहे. तर सध्या ॲक्च्युली त्याच्या जे घराला रेंट आहे त्याची प्राईज आहे 25,000 रुपीज. आता त्याला भाडं किती येते महिन्याला? 25,000 रुपये. त्याची गुंतवणूक आहे 66,000 रुपये, म्हणजे साधारणपणे 6,60,000 रुपये म्हणजे किती? 10%, बरोबर? 6,60,000 म्हणजे किती? 10%. 66 लाख किंमत आहे ना, सरळ सोपं गणित आहे, एवढं काय हार्ड नाही काय. आणि 25,000 रुपये महिन्यामध्ये साधारणपणे त्याला 3 लाख रुपये महिन्याला वर्षभरामध्ये येणार आहेत. म्हणजे 25 गुणिले 10 2.5 लाख रुपये आणि 2 महिन्याचे 50,000 रुपये, म्हणजे 3 लाख रुपये त्याला येणार आहेत साधारणतः, बरोबर? तर या ठिकाणी त्याचे 10% पण अमाऊंट होते का? नाही होते. या ठिकाणी साधारणपणे त्याचा 5%पेक्षाही कमी अमाऊंट होते. सिम्पल भाषेत जर सांगायचं म्हणलं तर खूप म्हणजे 5% किंवा 4%च्या आसपास त्याचं रिटर्न येत आहेत. ह्याच्यामध्ये म्हणजे वेगळं काय नाही आहे किंवा ह्याच्यामध्ये मी तुम्हाला काय म्हणजे वेगळं काय सायन्स सांगत नाही आहे. मला सांगण्याचा उद्देश हाच आहे की म्हणजे इकडे तोच रेट जो असतो म्हणजे 5%, 2%, 10% जे काय रिटर्न भेटतात आपल्याला डिव्हिडंडमध्ये, म्हणजे नॉर्मली 3 ते 5% dividend भरपूर कंपन्या देतात, पण त्या कशा देतात हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मग या ठिकाणी मी तुम्हाला त्यामुळं प्रॉपर्टीचं एक्झाम्पल तुम्हाला म्हणजे काय एक्सप्लेन केलं की रेंट काय आपल्यासाठी पॅसिव्ह इन्कम आहे, dividend पण आपल्यासाठी एक पॅसिव्ह इन्कम आहे. मग हा साधारण किती असेल तर एक 2-3%, 5%, 4% असा असतो साधारणतः.
आणि तेही खूप महत्त्वाचं आहे, कारण की इव्हन FD जरी केला तर FDमध्ये किती आहेत? 6% to 7% return आहेत. आता सर्वात महत्त्वाचा जो आपला पॉईंट आहे की dividend काय आहे, तर dividend काय आहे तर एक सिम्पल भाषेमध्ये जर तुम्हाला सांगायचं तर जेव्हा कधी एखादी कंपनी प्रॉफिटमध्ये जाते तेव्हा त्या प्रॉफिटमधला काही हिस्सा हा शेअर होल्डरसोबत शेअर केलेला असतो. इथे समोर तेच आहे आपल्यासाठी. When a corporation earns a profit or surplus, it is able to pay a proportion of the profit as a dividend to shareholders. म्हणजे जेव्हा कधी एखादी कंपनी प्रॉफिटमध्ये असणार आहे, सपोज आपण रिलायन्सचे शेअर्स घेतले, मी रिलायन्सला प्रमोट नाही करत आहे, पण जर सपोज आपण रिलायन्सचे शेअर्स घेतले तर रिलायन्स आपल्याला dividend कधी डिक्लेअर करणार आहे? जेव्हा ती नफ्यात असणार आहे. जर तोट्यात असेल तर आपल्याला ती काही झालं तरी dividend देऊ शकत नाही. आणि त्यानंतर जो पुढचा मुद्दा आहे आपला की dividend is the distribution of some of a company's earning to a class of its shareholders as determined by the company's board of directors. पण ते किती द्यायचा? आता समजा एखाद्या कंपनीला आपण कन्सिडर करूया की एक 100 करोड नफा झाला, किती झाला? 100 करोड. पण त्यातलं किती टक्के dividend आपण शेअर होल्डरसोबत शेअर करायचा, ह्याचे जे काय राईट्स आहेत ना ते शेअर होल्डर्स बोर्ड ऑफ डायरेक्टर्सकडे. कोणाकडे? बोर्ड ऑफ डायरेक्टर्सकडे. कारण की त्यांना आपण आपल्या वतीनं ॲक्च्युली पुढे काय म्हणू शकतो आपण, रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून आपण निवडून दिलेलं असतं, बरोबर. मी तुम्हाला ऑलरेडी ह्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपण त्यांना कसं निवडून देतो, आपल्याला काय काय अधिकार असतात शेअर जेव्हा आपण परचेस करतो. त्यासाठी तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला तर एकदम इझी लँग्वेजमध्ये तुम्हाला ते एक्सप्लेन केलेलं आहे मी त्या ठिकाणी. त्यानंतर जो आपला पुढचा मुद्दा आहे, आता तुम्हाला पहिल्या पॉईंटमध्ये मी तुम्हाला काय सांगितलं की जर कंपनी नफ्यात असेल, कॉर्पोरेशन म्हणजे काय, सिम्पल कंपनी, जर ती नफ्यात असेल तर ते आपल्यासोबत प्रॉफिट शेअर करणारे म्हणजेच dividend share करणारे, आणि तो किती द्यायचा हे बोर्ड ऑफ डायरेक्टर ठरवतात. दोन मुद्दे क्लिअर आहेत. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे की common shareholders of dividend paying companies are typically eligible as long as they own the stock by the ex dividend date. म्हणजे नॉर्मल जेव्हा आपण शेअर परचेस करतो, सपोज तुम्ही एखाद्या कंपनीचा शेअर परचेस केला आहे, ते कंपनी सपोज आज तुम्ही शेअर परचेस केला आणि पुढच्या महिन्यात समजा dividend डिक्लेअर झाला तरी तुम्हाला तो dividend भेटणार, त्यात काय वाद नाही. पण सपोज पुढच्या वर्षी पुन्हा सपोज पुढच्या नाही का, समजा आता एक्झाम्पल म्हणून की पुढच्या वर्षी पुन्हा सेम डेटला जरी त्यांनी dividend डिक्लेअर केला पण त्यावेळेस जर तुमच्याकडे शेअर्स नसतील तर तुम्हाला त्याचे dividend भेटणार नाही. आलं लक्षात? समजा TCS आहे, प्रत्येक क्वार्टरली आपल्याला dividend देते. जर तुम्ही TCSचा चार्ट व्यवस्थित पाहिला तर तुम्हाला तिथं लक्षात येईल की TCS प्रत्येक क्वार्टरला साधारणपणे dividend देते. एखाद दुसरा क्वार्टर इकडे तिकडे झाला असेल पण नॉर्मली प्रत्येक क्वार्टरला dividend देते. जर तुम्ही ज्या क्वार्टरमध्ये शेअर्स परचेस केलेले आहेत त्याच क्वार्टरमधला तुम्हाला dividend भेटणार आहे, पुढच्या क्वार्टरमधला dividend भेटणार नाही आहे. सिम्पल आहे. पुढचा मुद्दा आपला, dividend may be paid out as cash on in the form of the additional stock. म्हणजे ॲडिशनल स्टॉक म्हणजे काय, तर मे बी बोनस शेअर्स वगैरे जो प्रकार आहे तो पण एक डिव्हिडंटच आहे, किंवा एक्स्ट्रा एकास एक शेअर्स गिफ्ट वगैरे दिले जातात, किंवा 10 शेअरच्या मागं 2 शेअर किंवा 5 शेअर नाही का एक्स्ट्रा भेटतात, ते पण एक प्रकारे डिव्हिडंटच असतो.
हे झालं तुम्हाला ओव्हरऑल dividend काय आहे. dividend काय आहे तर जेव्हा कंपनी प्रॉफिटमध्ये असेल तेव्हा भेटणार आहे आणि त्यानंतर बोर्ड ऑफ डायरेक्टर्स ठरवणार आहेत की किती dividend द्यायचा. समजा आता एखाद्या कंपनीचं 1,000 करोड प्रॉफिट आहे आणि त्यांनी समजा ठरवलं असेल की 400 करोड फक्त आपण काय करायचं तर लोकांना dividend म्हणून डिक्लेअर करायचं, द्यायचा, आणि 600 करोड हे पुढे त्यांना काय प्लॅन घ्यायचे असतील, R&D असेल किंवा बाकीचे जे काय त्यांचं पुढचं जे काय प्लॅनिंग असेल त्यासाठी यूज करायचे. तर मग 400 करोड जे काय नंबर ऑफ शेअर्स असतील त्यामध्ये डिवाइड केले जातात आणि ते तसे दिले जातात. आता पुढचं आहे how dividend is given, म्हणजे कसा दिला जातो. आता तुम्हाला कळलं की 400 करोड दिला जातो, पण तो कसा दिला जातो? Dividend is given on the base of face value of that shares. It is given in the form of percentage. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की ज्याच्याकडे जेवढे शेअर्स असतील त्यानुसार ते डिवाइड केलं जाईल आणि तेवढे टक्के शेअर्सच्या नुसार ते अमाऊंट दिलं जाईल. The standard practice for payment of dividend is a cheque that is usually mailed to the stockholders a few days after the ex-dividend date, which is the date on which the stock chart starts trading without a previous declared dividend. यामध्ये एक सिम्पल आहे की जेव्हा कधी एखादी कंपनी जी dividend देते ते आपल्याला पहिलं मेल करते की ह्या दिवशी आपल्याला dividend असेल. तसं तर ते बोर्ड ऑफ डायरेक्टर्स वगैरे जर मोठ्या मोठ्या ज्या कंपन्या आहेत, पहिल्या 100 किंवा 200 कंपनीज आपण धरूयात इंडियामधल्या, जवळपास 6,000 कंपन्या आहेत इंडियामध्ये, त्यामधल्या ऑलमोस्ट बऱ्यापैकी काही कंपन्या आहेत ना, त्यांचे जे dividend किंवा त्यांचे जे काही क्वार्टरली रिपोर्ट किंवा ॲन्युअल रिपोर्ट असतात ना, हे मीडियासमोर प्रेझेंट केले जातात. या ठिकाणी म्हणजे काही नाही का छुपारुस्तम वगैरे काही प्रकार नसतो. आणि त्यानंतर एक मेल केला जातो, जे कोणी dividend साठी जे इलिजिबल शेअर होल्डर्स आहेत, म्हणजे सर्वच शेअर होल्डर जे इलिजिबल आहेत त्यांना डिव्हिडंडसाठी मेल केला जातो की तुम्हाला XYZ dividend येणार आहे, काय पर शेअर 50 रुपये असेल, पर शेअर 10 रुपये असेल, पर शेअर 1 रुपये असेल, जे काय असेल ते मेल केलं जातं. किंवा दुसरा जो मेथड आहे मी तुम्हाला सांगितलं की ऑलरेडी शेअर्स मिळतात, सिम्पल डायरेक्टली मेल येतो की तुम्हाला एक्स्ट्रा शेअर्स मिळणार आहेत, बस. dividend कसा दिला जातो, एक तर डायरेक्टली अमाऊंटच्या ह्याच्यामध्ये किंवा डायरेक्टली शेअर्स एक्स्ट्रा दिले जातात, यामध्ये वेगळं काय नाही आहे. आणि याबद्दलच म्हणजे नाही का की किती रुपये वगैरे जे काय असेल ते त्याच्या फेस व्हॅल्यूवरून ठरवलं जातं किती टक्के वगैरे भेटणार आहे. आता यात पुढचा जो मुद्दा आहे की dividend yield, भरपूर लोक dividend यील्डबद्दलही सर्च करत असतात की dividend yield वगैरे काय प्रकार आहे. तर dividend yield म्हणजे सिम्पल आहे की dividend भागिले प्राइस, किती dividend भेटला आहे भागिले प्राइस. आता इथे जी डेफिनेशन आहे, the dividend yield express as a percentage in financial ratio that shows how much a company pays out in dividends each year relative to its stock price. म्हणजे दरवर्षी कंपनी किती देते वार्षिक अमाऊंट आपल्याला, 3%, 2%, 1%, मी जे स्टार्टिंगला सांगितलं आणि मी तुम्हाला त्या एक्झाम्पल सोबत एक नाही का कोरिलेट करून सांगितलं होतं, ते किती देते हे काढण्यासाठी dividend yield आहे त्याचा हा फॉर्म्युला आहे, बस, बाकी काही नाही आहे यामध्ये.
एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज what is dividend म्हणजे dividend काय असतो हे सांगितलेलं आहे, त्यानंतर dividend कसा दिला जातो आणि त्यानंतर what is dividend yield हे तुम्हाला सांगितलेलं आहे. यात तुम्हाला अजून एक टिप सांगतो की आजकाल सर्वांचे बँक अकाउंट आहेत ना, हे डायरेक्टली लिंक असतात आपले. त्यामुळं पहिलं कसं चेक वगैरे यायचा, भरपूर लोकांना माहिती नसेल, पण पहिलं चेक वगैरे यायचा. मग त्यामुळे काय व्हायचं की चेक समजा 3 महिने वगैरे जे काय पिरियड असेल त्याचा, त्यानंतर जर समोरच्याला भेटला किंवा मे बी जर तो त्या ॲड्रेसवरती नसेल तर अकाउंटमध्ये ट्रान्सफर करणं थोडंसं जड जायचं. पण आता तसं काय नाही आहे, जर बँक लिंक असेल तर डायरेक्टली dividend त्या बँकच्या अकाउंटमध्ये येतो. जर तुम्हाला काही इश्यू असेल किंवा डिमॅट अकाउंट वगैरे ओपन करायचं असेल किंवा तुम्हाला काही समजा शेअर मार्केटबद्दल काही क्वेरी वगैरे असतील तर तुम्ही बिनधास्तपणे जो आता मी माझा नंबर वगैरे देतो तुम्हाला या ठिकाणी, त्या नंबरवरती तुम्ही मला सांगू शकता की असा असा इश्यू आहे आपला, किंवा तुम्ही मला मेल करू शकता की tradewithbhagwat@gmail.com किंवा 9730048723 हा माझा नंबर आहे. तुम्ही शक्यतो जर सपोज कधी कॉल नाही उचलला गेला तर तुम्ही मला बिनधास्तपणे मेसेज करू शकता. धन्यवाद. Stay home, stay safe.